कुठे आहेत काका?
कोकोला बोलो. यो यो यो.
यो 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 यो. कोको कुठे आहे? कोको कुठे आहे? कुठे कोको? कोको कुठे? कुठे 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 कोको कुठे?
का तुला वडापाव आवडत नाही ना? वडा नाही आवडत ना? तेलकट पदार्थ आवडत नाही ना? चणे आवडतात ना? डाळ आवडते का?
आंबट बोरं आवडतात का तुला? काय रे?
शेव आवडते? शेव. आंबट बोरं आवडत नाही ना?
चणे खातो का तू?
सकाळी आंघोळ करायला आवडते? आंघोळ करायला आवडते स्विमिंग पूलमध्ये?
चल ना, ये ना मग आंघोळ करू.
आज आंघोळ केली?
आंघोळ केली का तू?
स्विमिंग. आज परतू कुठं गेला? परतू बाहेर गेलाय ना?
आज सुट्टी का?
आज रविवार आहे. आज रविवार आहे.
चल, नाश्ता करायला येतो का? येतो का? नाश्ता करायला येतो? कांदा भजी खाशील का तू नाश्त्याला? मग दुपारी डाल भात करायचा आहे आपल्याला.
पण तुला तेलकट आवडत नाही ना? मग तू कांदा भजी कशी खाशील? नाही आवडत ना? कांदा भजी आवडत नाही? तेलकट आवडत नाही? कोणी तेलकट आणायला नाही? तेलकट नको ना?